कॅलिब्रेशन सेंटर चालकांकडून वाहन तपासणी निरीक्षक आर टी ओ यांच्या संगणमताने जीएसटी घोटाळा होत असून मीटर रिकॅलिब्रेशनमुळे रिक्षा चालकांची आर्थिक पिळवणूक होऊन त्यांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचा आरोप रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनने केला असून नियमबाहेर मीटर रिकॅलिब्रेशन तत्काळ थांबवून चौकशी करण्याची मागणी संघटनेने केली आहे मीटर बाबत घोटाळ्याबाबत कल्याणमध्ये रिक्षा चालकांनी आर टी ओ कार्यालयाबाहेर निर्दर्शने करत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी बारकुल यांना निवेदन दिले आहे अधिकारीशन करते वेळी जीएसटी भरून बिल बंधनकारक करावेत असे निर्देश द्यावे याची दखल न घेतल्यास रिक्षाचालकांच्या फसवणूक व लूट विरोधात शासन परिवहन आयुक्त आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग ग्राहक मंच सक्षम यंत्रणाकडे तक्रार करून दाद मागू व तृ आंदोलन छेडायचा इशारा रिक्षा संघटनेने दिला आहे यावेळी रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेणकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष संतोष नवले उपाध्यक्ष जितेंद्र पवार सचिव विलास वैद्य यांच्यासह मोठ्या संख्येने रिक्षा चालक आंदोलनात सहभागी झाले होते दरम्यान याबाबत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांना विचारले असता त्यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले आहेत असा कोणताही घोटाळा परिवहन विभागामार्फत झाला नाही मीटर रिकॅलिब्रेशन हे हिर रिकॅलिब्रेशन सेंटरमार्फत होते या सेंटरला पावत्या देण्याबाबत नोटीस पाठवली आहे याबाबत रिक्षाचालकांना तक्रार असेल तर त्यांनी जीएसटी काउन्सिलकडे तक्रार करावी असे सांगितले रिक्षा वाले थांबून पाहिजे काय पाहिजे डोकावर करायचं काय आली डोकावरती पिठे वालयंत करायचं काय आली डोकावरती थांबित पाहिजे थांबीच पाहिजे रिक्षा वाले थांबलीच पाहिजे अनाव दादा आग बडो घोटाळा करणाऱ्या परिवहन अधिकारी व मीटर वाल्याचा परिवहन अधिकारी कारण असे शासनाने आम्हाला परिवहन विभागाने तो तेवीस रुपये मीटर मीटर दर होता तो सव्वीस केला त्या अनुषंगाने प्रशासनाने मीटर कॅलिब्रेशनचे दर ठरून दिले सातशे रुपये दर ठरवून गेले त्या जीएसटी सगट पण आज तर मला माझ्या माहितीप्रमाणे आठ ते दहा हजार मीटर च्या पावत्या तयार झाल्यात पण त्याच्या मीटरची पावती आणि ची पावती आमच्या कुठल्याही रिक्षा चालकाला मिळाली नाही हा मोठा जीएसटी घोटाळा आहे पावती मीटर पावती घोटाळा आहे आम्ही वारंवार गेले दहा दिवसापासून मी त्या बारकोल साहेबांच्या मागे लागलो आहे ते वाले आमच्या रिक्षा चालकांना ते मीटर पावती बनवत त्यांना तुम्हाला कुठल्याही प्रकारची जीएसटीची पावती देत नाहीये पक्की पावती देत नाहीये आणि आपले लोक जे अधिकारी आहेत सरळ शिक्के मारून त्यांना मीटर सील करत आहे तर या या अनुषंगाने ही शासनाची आणि आमच्या रिक्षा चालकांची ग्राहक म्हणून हे आमचे घर फसवणूक आहे हे आमच्या जीएसटीचे पैसे पावती सगळे घेतलेले आहे तर ते परत करावे नाही तर आम्हाला आमच्या जीएसटीच्या पावती आम्हाला आम्हाला त्या आठ ते दहा हजार रिक्षा चालकांना दिलेल्या आहेत त्या पावत्यात त्यांच्या त्या पावती आम्हाला दिल्या पाहिजे दिल्या देणार नसेल तर आम्ही कायदेशीर कारवाई या प्रशासना विरोधात केल्याशिवाय राहणार नाही साधारण साधारण आठ ते दहा ना हजार चालकांनी आतापर्यंत मीटर पावत्या बनवल्या त्यामध्ये एकालाही मीटर पावती फक्त मीटर पावती देण्यात आले त्यामध्ये दे जीएसटीची जी पावती दिलेली नाहीये आणि फक्त बिल दिली नाही आणि प्रशासन ठरून दिलं होतं याच्यावर तुम्हाला मीटर पावती आणि जीएसटी बिल देण्यात येईल आणि या अधिकाऱ्यांनी असं कुठलंही मीटर जीएसटी बिल आलं की नाही बघ न बघतात मीटर सील केलं आणि मीटर पावत्या पावतीवर त्यांनी स्टॅम्पिंग करून दिलेले सातशे रुपये आकार मला वाटतं अठरा ते बावीस टक्के जीएसटी आहे त्याच्यावर पण जीएसटीच्या पैसे आमचे दीडशे रुपये ते जास्त घेत आहे ना आमच्याकडनं जीएसटीचे पैसे पण त्याचे जीएसटी घेत आहे आम्ही भरतोय शासनाला सातशे रुपये आमच्या रिक्षा चालक आहे त्यांना पण घेत आहे पण त्याची आम्हाला त्याची पावती द्यायला पाहिजे ना आज आपण एखाद्या दुकानात जातो आम्ही बिल घेतो तर बिल घेताना टी लागून बिल येतं ना ते आम्हाला कुठल्याही या बारा मीटरवाल्यांनी दिलेलं नाही आहे या आज मी बारा ह्या याच्यासाठी आम्ही गेले दहा दिवस मी उपप्रादेशिक अधिकारी कल्याण बारकोल साहेब यांच्या मी कानावर टाकत आलो तर आम्हाला कुठल्याही प्रकारची जीएसटी पावती आणि पक्का बिल देत नाही आम्ही तुम्ही यांना या मीटरवाल्यांना यांना परवानगी दिली कुठल्या आधारे दिली याचंही पत्र आम्ही दिलं याची कुठली आम्हाला आम्हाला माहिती दिलेली नाहीये काही टँक ह्या मीटरवाल्याने आमच्या काही रिक्षा चालकांची गेल्या वेळेस जेव्हा आम्हाला मीटरचं सेहित झालं होतो काही लोकांनी याची तेव्हाही फसवणूक केली होती त्याच मीटरवाल्याने याच्यामध्ये त्यांनाच बाबत परवानगी देण्यात आली प्रशासनाकडून ते आता आम्ही जाहीर निषेध करतो याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि ते जीएसटी ते बुडवून बुडवलेला शासना शासनाचा आणि आमच्या जीएसटी आम्हाला ती पावती देत नाही तेव्हासाठी आम्ही आमचे रिक्षा चालक मला वाटतं कल्याण शहर कोकण रिक्षा टाकी महासंघ गप्प बसणार नाही या विरोधात त्यांनी त्यांनी हा घोटाळा केलाय याच्या कायदेशीर काईद, कारवाई होत नाही सर आम्ही प्रणव दादा पेणकर यांच्या नेतृत्वाखाली जे जे आंदोलन करण्यात येईल ते ते आम्हाला उद्या मोर्चा काढण्याची वेळ आली तरी चालेल त्या काही वेळेस आम्हाला रिक्षा बंद करण्याची वेळ आली तरी चालेल ती आम्ही करू आम्ही हेच सांगू शकतो का आम्हाला आज लुटायचं फक्त लुटायच्याच बाकी राहिलेले कपडे काढायचेच बाकी ठेवलेले फक्त पैसे फक्त पैसे लागतात इथे